नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच कथांच्या सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे हेडलेस बॉडी मर्डर केस. राजभवनचा माळी नारायण जेव्हा राजभवनच्या पटांगणात आला तेव्हा सकाळचे सहा वाजून गेले होते. राजभवनमध्ये अनेक माळी नोकरी करत होते. त्यातलाच नारायण हा एक माळी होता. राजभवन म्हणजे प्रत्यक्ष राज्यपालांचा बंगला होता. हा बंगला आणि बंगल्याच्या परिसरातील बाग रोज सकाळी सात वाजण्यापूर्वी झाडून स्वच्छ झाली पाहिजे असा राजभवनच्या सिक्युरिटी अधिकाऱ्यांचा कडक दंडक होता. रोज सकाळी आठ वाजल्यापासून राजभवनमध्ये निरनिराळे परदेशी पाहुणे, निरनिराळे मंत्री, उद्योगपती येण्यास सुरुवात होत असे आणि म्हणूनच रोज सकाळी सात पूर्वी ही साफसफाई उरकून घ्यावी अशा सूचना होत्या. राजभवनची अत्यंत शोभिवंत बाग झाडण्याचे काम या नारायणकडे असे. नारायण या बागेचा एक खास माळी होता. बागेतील फुलझाडांची व्यवस्था तोच पाहत होता. या प्रचंड जागेत साफसूफ करत असताना नारायण बागेच्या बाहेर आला. राजभवनच्या प्रवेशद्वारापासून राजभवनमध्ये जाण्यासाठी जो एक रस्ता होता त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाग होते. या बागांपैकी डाव्या बागेच्या पलीकडे अफाट समुद्र पसरला होता, तर उजव्या बागेच्या पलीकडे उंचच उंच वृक्ष होते. हे वृक्ष तिथल्या घसरणीवर होते. या घसरणीच्या वर एक लांबच लांब अशी भिंत होती. या भिंती पलीकडे बाणगंगेला जाणारा रस्ता होता. नारायण उजवीकडील बाग साफ करून या वृक्षांपाशी आला. तिथे जमिनीवर बराच पालापाचोळा पडला होता. नारायण आपल्या हातातील केरसुणी या पाचोळ्यावरून फिरवत असताना त्यातल्या त्यात सफाई करत होता. वेळ सकाळची असल्यामुळे नारायण कुठल्या तरी देवाचं एक भक्तिगीत गुणगुणत झाडलोट करत होता. झाडता झाडता नारायणला या पाचोळ्यात गोंडपाटाचा एक लहान तुकडा आढळला. हे गोंडपाट पूर्णपणे दिसत नव्हतं. ते पाचोळ्यातच काहीसं दबलं गेलं होतं. नारायणने सहज म्हणून झाडून हे गोंडपाट बाजूला केलं. गोंडपाट बाजूला करता नारायणच्या नजरेस पडले ते कोणा स्त्रीच्या कानातील डूल. हे डूल तिथे पडलेले पाहता नारायणला नवल वाटला. डूल पडण्याची काही ती जागा नव्हती, परंतु कदाचित वरच्या रस्त्यावरून खाली कोणाचे तरी डूल पडले असावे अशी समजूत नारायणने करून घेतली. हे डूल नजरेस पडता साहजिक नारायणच्या मनात मोह निर्माण झाला. त्याने उजव्या हातातील झाडू डाव्या हातात घेतला आणि डूल उचलण्यासाठी खाली वाकला. नारायणने डूल उचलले खरे, पण डूल उचलताच डुलाच्या वर असलेलं गोंडपाट गळून पडलं आणि गोंडपाटाच्या आत एक कपडा होता तोही गळून पडला होता. आणि नारायणच्या हातात आलं होतं ते कोणा एका स्त्रीचं फक्त मुंडकं.
धड नसलेलं एक मानवी शिर. त्या शिराचा बराचसा भाग रक्ताळलेला होता. हे मुंडकं कोणा सुंदर युवतीचं होतं, पण ती घटना काही सुंदर नव्हती. आपल्या हातात प्रत्यक्ष मुंडकं पाहताच नारायणची छाती धडधडू लागली. क्षणभर त्याला आपण काय करावं ते समजत नव्हतं. तो क्षण दोन क्षण त्या मुंडक्याकडे पाहत राहिला आणि दुसऱ्या क्षणाला मोठमोठ्याने ओरडून त्याने आपल्या हातातील ते मुंडकं खाली टाकलं आणि नारायण खाली कोसळून पडला तो एकदम बेशुद्धच. नारायण एवढ्या मोठ्याने ओरडला होता की त्याच्यापासून काही अंतरावर साफसफाई करणारे इतर माळी धावत नारायणपाशी आले. नारायण जिथे पडला होता तिथंच कोणा स्त्रीचे धडाखेरीज मुंडकं पाहताच त्या माळ्यांची देखील छाती फाटण्याची वेळ आली आणि हे माळी आपापल्या हातातील झाडू कोयते तिथेच टाकून जीव घेऊन पळत सुटले. आणि आणखीन काही मिनिटातच राज्यपालांच्या राजभवनाची ती बाग आरडाओरड्यानं नुसती भरून गेली. त्या भयंकर घटनेची बातमी ताबडतोब राज्यभवनाच्या मुख्य सुरक्षा अधिकाऱ्यांना कळवण्यात आली. भल्या सकाळी ही चमत्कारिक बातमी ऐकताच राजभवनचे ते प्रमुख सुरक्षा अधिकारी देखील गोंधळून गेले. पण त्यांना असं गोंधळून चालणार नव्हतं. पुढच्या प्राथमिक भानगडी त्यांनाच अटकवायच्या होत्या. ते ताबडतोब आपल्या सहाय्यक अधिकारी आणि राजभवनचे गार्ड्स यांच्यासह घटनास्थळी येऊन धडकले. तिथं पोहोचताच या मंडळींनी प्रथम बेशुद्ध पडलेल्या नारायणला उचलून बाजूला केले आणि नंतर ही सारी मंडळी थोड्या अंतरावर उभी राहून त्या विलक्षण दृश्याकडे पाहत राहिली. त्या पाचोळ्यात लांबलचक केस मोकळे सोडलेल्या अवस्थेत कोणा गोऱ्या युवतीचं रक्तलांछित शिर पडलं होतं. सुरक्षा अधिकाऱ्यांनी काही क्षणी दृश्य पाहिलं आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता ताबडतोब पोलीस कमिशनरांना फोन करून या थरारक घटनेची बातमी दिली. तारीख होती बारा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न. मुंबई पोलिसांना जणू आव्हान देणारा हा दिवस होता. प्रत्यक्ष राजभवनाच्या बागेत एक मुंडकं सापडलं होतं. घटना अत्यंत गंभीर होती. सकाळी सात वाजल्यापासून पोलिसांच्या गाड्या राजभवनात येऊन धडकू लागल्या. पोलीस कमिशनर स्वतः गावदेवी पोलीस स्टेशनला ताबडतोब फोन केला होता आणि गावदेवी पोलिसांनी या घटनेची बातमी पोलीस कंट्रोल रूमला कळवली होती. गावदेवी पोलीस घटनास्थळी येऊन दाखल झाले होते. त्यांच्या पाठोपाठ फिंगरप्रिंट एक्सपर्ट, पोलीस फोटोग्राफर, इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्या येऊन धडकल्या आणि क्राईम ब्रांचचे अधिकारी तेथे येऊन हजर झाले. खुद्द पोलीस कमिशनरही तिथे आले होते आणि त्यांच्या उपस्थितीत पुढील तपास पंचनामा सुरू झाला होता. त्या शिराच्या लांबसडक केसांवरून आणि आतील डोलांवरून ते शिर कोणा स्त्रीचं आहे एवढी गोष्ट स्पष्ट होत होती. याखेरीज त्या स्त्रीबद्दल आणखीन काहीच माहिती देता येत नव्हती. या स्त्रीचा चेहरा भलताच गोरा होता. यावरून ती स्त्री बरीच सुंदर असावी एवढा अनुमान काढता येत होता. मात्र ती विवाहित आहे का अविवाहित आहे याबद्दल काही तर्क करता येत नव्हता.
परंतु ती स्त्री अठरा ते वीस वर्षाची असावी असा अंदाज पोलीस अधिकारी व्यक्त करत होते. प्रश्न असा होता की हे थरारक कृत्य कोणी केलं, कसं केलं आणि का केलं असेल? या अनेक प्रश्नांबरोबर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की ज्या अर्थी राजभवनाच्या पटांगणात हे मुंडकं सापडलं आहे त्या अर्थी या स्त्रीचं धड पण इथेच कुठेतरी असणार. ते धड कुठे असणार? पोलीस अधिकाऱ्यांनी राजभवनाच्या पटांगणाचा कोपरानकोपरा तपासून पाहिला. कदाचित मुंडकं इथे टाकून धड पाठच्या समुद्रात टाकून दिलं असेल अशा समजुतीनं पोलिसांच्या फायर ब्रिगेडनं ताबडतोब पाचारण केलं आणि त्यांच्या मदतीने त्यांनी समुद्रात शोध घेऊन पाहिलं. परंतु तरीही पोलिसांना त्या धडाचा शोध लागला नाही. एव्हाना सकाळचे अकरा वाजून गेले होते आणि पोलीस कंट्रोल रूम मार्फत या चित्तथरारक घटनेचा वायरलेस मेसेज फ्लॅश झाला होता. मुंबईतील एकूण एक पोलीस स्टेशनला या घटनेची बातमी कळवण्यात आली होती. शीर नसलेलं धड आपापल्या हद्दीत शोधून काढा असा सक्त आदेश पोलीस कमिशनरांनी सर्व पोलीस स्टेशनला दिला होता. पोलीस कंट्रोल रूमने दिलेल्या या बिनतारी संदेशाची नोंद प्रत्येक पोलीस स्टेशनच्या त्या त्या डिटेक्शन ऑफिसरने घेतली. पोलीस यंत्रणेने आपल्या कामास सुरुवात केली. तपास कामाच्या चक्राला जरी पुरेसा वेग मिळालेला नव्हता तरी ते चक्र हळूहळू फिरत होतं. राजभवनात तिथं हे तपास काम चालू असताना मुंबईतील डंकन रोडवर असलेल्या आदर्श गेस्ट हाऊसमध्ये एक वेगळ्याच नाटकाचा पहिला अंक सुरू झाला होता आणि तिथे जो प्रकार घडलेला होता त्या प्रकारानं गेस्ट हाऊसचे मॅनेजर श्री शहा थोडेसे अस्वस्थ झाले होते. डंकन रोड हा विशेष करून कांदे बटाट्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होता. हा परिसर नेहमीच गजबजलेला असायचा. या रोडच्या जंक्शनवर जे आदर्श गेस्ट हाऊस उभे होते त्या गेस्ट हाऊसवरून समोरचा रस्ता पुढे सीपी टँकला जात होता. या गेस्ट हाऊसमध्ये स्वतंत्र अशा खोल्या नव्हत्या. एकाच मोठ्या हॉलमध्ये लाकडी केबिन्स बांधण्यात आल्या होत्या आणि या केबिनमध्ये दोन दोन कॉट ठेवण्यात आल्या होत्या. याच केबिनमधील एक केबिन श्री व सौ बाबूलाल तिवारी यांना देण्यात आली होती. या केबिनचा नंबर होता पाच. ही केबिन दिनांक नऊ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी या जोडप्याला देण्यात आली होती. या आदर्श गेस्ट हाऊसचा एक नियम होता, तो म्हणजे एखाद्या माणसाला केबिन देण्यात आल्यानंतर त्याला केबिनचे कुलूप देण्यात येत असे. हेच कुलूप त्या केबिनला लावायचे असा गेस्ट हाऊसचा नियम होता. कोणताही प्रवासी किंवा त्या केबिनमध्ये राहणारा माणूस स्वतःचे कुलूप केबिनला लावू शकत नव्हता. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी नऊच्या सुमारास त्या गेस्ट हाऊसमधील एका नोकराच्या लक्षात एक गोष्ट आली की केबिन नंबर पाचला एक कुलूप लावले असून ते कुलूप गेस्ट हाऊसचे नसून वेगळेच आहे.
परंतु या घटनेचं त्या नोकराला विशेष काही वाटलं नाही आणि तो पूर्ववत आपले कामकाज आटपू लागला. त्या दिवशी दुपारी बारा वाजता मॅनेजर शहा जेव्हा गेस्ट हाऊसमध्ये आले तेव्हा त्यांच्या कानावर ही गोष्ट घालण्यास तो नोकर विसरला नाही. परंतु शहांनाही त्याचं काही फारसं वाटलं नाही. काही काही वेळेला एखादा प्रवासी स्वतःचं कुलूप लावून जातो याची त्यांना कल्पना होती आणि ते बरं बरं म्हणून आपल्या कामाकडे वळले. दुपारी एकच्या सुमारास मात्र शहांना पुन्हा केबिन नंबर पाचची आठवण झाली. आता ते वेगळा विचार करू लागले. नऊ तारखेला बाबूलालला केबिन दिल्यानंतर तो जेव्हा जेव्हा आपल्या बायकोबरोबर बाहेर गेलेला होता तेव्हा बाबूलालनं गेस्ट हाऊसचे कुलूप केबिनला लावले होते. मग आजच त्यांना स्वतःचे कुलूप केबिनला का लावले असावे या प्रश्नानं शहांना थोडे अस्वस्थ केले. ते आपल्या जागेवरून उठले आणि या पाच नंबरच्या केबिनपाशी आले. या केबिनला नवं कुलूप पाहताच शहांच्या मनात एक वेगळी शंका आली. त्यांना सहज असे वाटले की बाबूलाल स्वतःचे कुलूप लावून आपल्या भाड्याचे पैसे बुडवून पळून तर गेला नाही ना? त्या केबिनला एक खिडकी देखील होती. त्या खिडकीला एक पडदा लावला होता. शहांनी पडदा बाजूला करून सहज म्हणून एक नजर टाकली. आत एका पलंगावर एक बाई शांतपणे झोपली होती, परंतु तिचा चेहरा दिसत नव्हता. आपल्या चेहऱ्यावर एक टॉवेल टाकून ती बाई झोपली होती. ती बाई म्हणजे बाबूलालचीच बायको आहे याची खात्री शहांना झाली होती. पण शहा अस्वस्थ झाले होते. त्याला दोन कारणं होती. पहिलं कारण म्हणजे आपली बायको आत झोपलेली असताना बाबूलाल केबिनला कुलूप लावून बाहेर कसा काय निघून गेला आणि बाबूलालची बायको इतका वेळ कशी काय झोपून राहिली? या प्रश्नानं शहांनी अस्वस्थ व्हावे याला फारसा काही अर्थ नव्हता. पण ते अस्वस्थ झाले ते याच बाईच्या पलंगावरील पांढऱ्या चादरीला पडलेले रक्ताचे डाग बघून. हे रक्ताचे डाग शहांना बेचैन करत होते. शहांनी आपल्या दोन तीन नोकरांना हा प्रकार दाखवला आणि ते पुन्हा विचार करू लागले. शहांना समजत नव्हते की आता आपण कोणतं पाऊल उचलावं ते. एकदा त्यांच्या मनात विचार आला की आपण ताबडतोब पोलीस स्टेशनवर जावं, पण नंतर त्यांना असंही वाटलं की बाबूलाल जर स्वतःचे कुलूप लावून गेला आहे तर तो येईपर्यंत आपण थांबावे. परंतु शहांना रक्ताच्या डाकांनी बेचैन केलं होतं आणि क्षणाक्षणाला त्यांचा हा बेचैनपणा वाढत होता. अखेर मनाशी पक्का विचार करून शहा दुपारी दोन वाजता डोंगरी पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाले. डोंगरी पोलीस स्टेशनात त्यावेळी सब इन्स्पेक्टर जाधव यांची ड्युटी सुरू होती. शहांनी जाधवांची भेट घेतली आणि आपल्या गेस्ट हाऊसमधील प्रकार त्यांना सांगितला. आदर्श गेस्ट हाऊसमध्ये एका बंद केबिनमध्ये एक स्त्री झोपली असून तिच्या पलंगावर रक्ताचे डाग आहेत असं समजताच जाधवांनी ही घटना डोंगरी पोलीस स्टेशनचे detection officer sub inspector Jayant Wagle यांना कळवली.
वागळे आपल्या डिटेक्शन रूममध्ये बसलेले होते. त्यांना एका शिपायाने बातमी सांगताच वागळे चमकले. एक स्त्री, पलंगावर रक्त. वागळेंना ताबडतोब काही तासांपूर्वी फ्लॅश झालेला वायरलेस मेसेज आठवला. राजभवनच्या बागेत एक मुंडकं सापडलं असून धड शोधण्याचा आदेश देण्यात आलेला आहे, हेही त्यांना आठवलं. सहजच त्यांच्या मनात प्रश्न आला की आदर्श गेस्ट हाऊसमधील त्या बाईचा आणि राजभवनच्या बागेतील त्या मुंडक्याचा काही संबंध तर नसेल ना? अर्थात ही केवळ शंका होती. आदर्श गेस्ट हाऊसमधील प्रकरण एखादं वेगळं प्रकरण असण्याची शक्यता होती. वागळे ताबडतोब चार्ज रूममध्ये आले आणि त्यांनी शहांना काही जुजबी प्रश्न विचारून ते शहांबरोबर गेस्ट हाऊसमध्ये जाण्यास निघाले. त्याबरोबर जाधव आणि दोन चार शिपाई पण होतेच. वागळे आणि जाधव गेस्ट हाऊसमध्ये पोहोचले. वागळे केबिन नंबर पाच पाशी आले. त्यांनी केबिनच्या खिडकीतून आत पाहिले. श्री शहा यांनी सांगितल्याप्रमाणे आतली स्थिती तशीच होती. परंतु विशेष घटना अशी होती की शहांनी जेव्हा आत पाहिले होते तेव्हा ती बाई पलंगावर जशी झोपली होती तशीच तेव्हाही झोपली होती. त्या बाईनं अजिबात हालचाल केली नव्हती. आता वागळेंच्या मनात प्रश्न आला की ही बाई मेली तर नसेल ना? वागळेंनी केबिनला लावलेल्या कुलपाकडे पाहिले. ते कुलूप अगदी नवं कोरं होतं. त्यावरून हे कुलूप अलीकडे विकत घेण्यात आलं असावं असा कयास वागळेंनी केला. डिटेक्शन ऑफिसर वागळे हे अत्यंत कल्पक अधिकारी होते. वागळेंना त्या केबिनमध्ये शिरायचं होतं, पण केबिन फोडून वागळे आत शिरणार नव्हते. ज्यानं कोणी हे कुलूप लावलं होतं त्याच्याकडे कुलपाची चावी होती. तो माणूस जर हाती सापडलाच आणि त्याच्यापाशी जर चावी सापडली तर वागळे ती चावी या कुलपाला लावून पाहणार होते. म्हणजे हा एक पुराव्याचा भाग ठरणार होता. वागळेंनी कुलपाची फळीच काढण्याचं ठरवलं आणि स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानं त्यांनी त्या दारावर बसवलेली कुलपाची फळी अत्यंत अलगदपणे काढली. या फळीवरच कडीसकट ते बंद कुलूप जसंच्या तसं बसलं होतं. आता दरवाजा आपोआप उघडला गेला. वागळेंनी ताबडतोब दोन पंचासह आत केबिनमध्ये प्रवेश केला. वागळेंना प्रथम हे पाहायचं होतं की पलंगावर झोपलेली बाई जिवंत आहे का मृत आहे आणि तिनं आपला चेहरा असा टॉवेलनं झाकून का घेतला आहे. त्या स्त्रीचा चेहरा पाहण्याच्या हेतूने वागळेंनी तिच्या चेहऱ्यावरचा टॉवेल दूर केला. त्यांनी टॉवेल दूर करताच वागळे दचकले. केवळ वागळेच नव्हे तर त्या केबिनमध्ये जमलेली सारीच मंडळी जबरदस्त दचकली. वागळेंनी जे पंच आपल्याबरोबर आणले होते ते तर भीतीने एवढे घाबरले की ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. स्त्रीच्या चेहऱ्यावरचा टॉवेल दूर करताच मला वाटलंच होतं असं ते मनातल्या मनात म्हणालेच. पलंगावर जी स्त्री झोपली होती त्या स्त्रीला मुंडकं नव्हतं. तिचे धडच तेवढं पलंगावर पडलेलं होतं आणि मुंडक्याच्या जागी दोन चार कपड्यांचं गठोळं करून त्या वेटोळ्यावर टॉवेल बांधण्यात आला होता.
वागळेंनी या घटनेची बातमी ताबडतोब आपल्या पोलीस स्टेशनला कळवली आणि आपल्या डिटेक्शन स्टाफला गेस्ट हाऊसवर बोलवून घेण्याची व्यवस्था केली. राजभवनच्या पटांगणात जे शीर सापडलं आहे ते या स्त्रीचं असावं याबद्दल वागळेंच्या मनात आता कोणताच संशय राहिला नव्हता. त्यांनी आपला पुढील तपास सुरू केला. पलंगावर पडलेली ती मृत स्त्री शरीराने अगदी भरदार होती. तिचं शरीर तारुण्याने बहरलेलं होतं. तिचा वर्णही गोरापान होता. अशा सुंदर स्त्रीची अशी अमानुष हत्या व्हावी याबद्दल वागळेंनाही थोडी हळहळ वाटली. त्यांनी त्या तरुणीची मान पाहिली. ती अर्धवट तोडलेली होती आणि त्या मानेखाली रक्ताचं थारोळं झालं होतं. वागळेंनी ताबडतोब फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि पोलीस फोटोग्राफर्सना घटनास्थळी बोलवून घेतलं. फोटोग्राफरनी त्या तरुणीचे ती जशी होती त्याच अवस्थेतील फोटो घेतले. फिंगरप्रिंट एक्सपर्टनी तिच्या हाताचे ठसे घेतले. त्या तरुणीच्या अंगावर एक साधीशी घरगुती साडी आणि ब्लाऊज होता. या दोन्ही कपड्यांवर कोणताही लॉन्ड्री मार्क नव्हता. वागळेंनी त्या केबिनची झडती घेण्यास सुरुवात केली. ती तरुणी ज्या कॉटवर झोपली होती त्या कॉटखाली वागळेंना साधारण दीड फूट लांबीचा एक चॉपर मिळाला. हा चॉपर रक्ताने पूर्णपणे माखलेला होता. या चॉपरनं मृत तरुणीचा खून करण्यात आला असावा ही गोष्ट उघड होती. दुसऱ्या रिकाम्या कॉटखाली एक ट्रंक होती. त्या ट्रंकेत अनेक नव्या नव्या साड्या होत्या. या साड्या अत्यंत तलम आणि भडक रंगाच्या होत्या. याचप्रमाणे दोन तीन नवे चप्पल जोडही होते. याखेरीज त्या तरुणीच्या काही जुन्या साड्याही तिथे होत्या, तसेच ब्लाऊजही होते. या कपड्यांवर मात्र वागळेंना लॉन्ड्री मार्क आढळले. तसेच या लॉन्ड्रीच्या नावाचे संक्षिप्त आद्याक्षरही कपड्यांवर होते. याच ट्रंकेत पुरुषांचे काही कपडे होते. याही कपड्यांवर लॉन्ड्री मार्क आढळले. वागळेंनी या दोन्ही वेगवेगळ्या लॉन्ड्री मार्कचे टिपण आपल्या डायरीत करून घेतले. याखेरीज त्या केबिनच्या टेबलावर एक हिंदी कादंबरीचे मुखपृष्ठ सापडले. त्या कादंबरीचे शीर्षक होते काच के सपने. परंतु या नावाचं पुस्तक त्यांना तिथे सापडलं नाही. केवळ मुखपृष्ठ तिथे सापडण्याची काही त्यांना संगती लागत नव्हती. कदाचित मुखपृष्ठ आकर्षक चित्राचे असल्यामुळे ते तिथे ठेवण्यात आले असावे किंवा ते खराब होऊ नये म्हणून काढून ठेवण्यात आले असावे असा तर्क वागळेंनी केला. परंतु ते पुस्तक मग कुठे होते? कदाचित ते पुस्तक मारेकऱ्यांनी बरोबर नेले असावे अशा समजुतीने वागळेंनी ते मुखपृष्ठ पंचनाम्यात दाखल करून घेतले. एव्हाना तिथे डोंगरी पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर श्री केसकर आणि डोंगरी पोलीस स्टेशनचे selection grade sub inspector Shri Jal येऊन पोहोचले. त्यांच्या पाठोपाठ झोन क्रमांक एकचे डेप्युटी कमिशनर श्री लोबो तिथे येऊन पोहोचले आणि लोबोंच्या मार्गदर्शनाखाली वागळेंनी आपला तपास पुढे सुरू केला. प्रश्न असा होता की ही तरुणी कोण आहे? वागळेंनी शहांना प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. या चौकशीत त्यांना बाबूलाल तिवारी हे नाव समजले.
मृत तरुणी बाबूलालची बायको असल्याची नोंद गेस्ट हाऊसच्या रजिस्टरमध्ये केली होती. आता ही खरोखरच बाबूलालची बायको आहे की कोण, किंवा बाबूलाल तिवारी हे नाव तरी खरं आहे का, असा प्रश्न वागळेंसमोर उभा राहिला. बाबूलाल नऊ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी आपल्या बायकोसह गेस्ट हाऊसमध्ये आला होता आणि त्याने आपला पत्ता दादरचा दिलेला होता. अर्थात हा पत्ता खोटा असण्याची शक्यता होती. मुंबईत राहणारा माणूस मुंबईतच आपल्या बायकोबरोबर एका गेस्ट हाऊसमध्ये राहतो ही गोष्ट असंभवनीय वाटत होती. तरीही वागळेंनी या पत्त्यावर एका शिपायाला पिटाळले, पण दादरचा पत्ता खोटा होता ही गोष्ट वागळेंना नंतर समजली. या बाबूलालचं वर्णन शहा आणि गेस्ट हाऊसमधील इतर नोकर करू शकत होते. बाबूलाल उंच, अंगाने सशक्त, गोरा आणि मुख्य म्हणजे तो एखाद्या फिल्मी हिरोसारखा दिसणारा होता, अशी माहिती वागळेंना समजली. ही मृत तरुणी देखील भलतीच सौंदर्यवती होती, अशी माहिती गेस्ट हाऊसमधील नोकरांनी पुरवली. त्या केबिनमधील पंचनामा, जाबजबाब वगैरे कामं आटोपली तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. त्यानंतर पोलीस ॲम्ब्युलन्समधून या दुर्दैवी तरुणीचं धड जे जे हॉस्पिटलमध्ये पुढे तपासणीसाठी पाठवून देण्यात आलं. डोंगरीच्या एका गेस्ट हाऊसमध्ये शीर नसलेलं धड सापडल्याची बातमी पोलीस कमिशनरांना ताबडतोब कळवण्यात आली होती आणि पोलीस कंट्रोल रूमलाही कळवली होती. तिथे राजभवनामधील पंचनामा दुपारीच आटोपला होता आणि धड नसलेलं शीर दुपारीच जे जे मध्ये पाठवण्यात आलं होतं. हे शीर पाहताच आता या शिरापाठोपाठ धड देखील हॉस्पिटलात येईल याची खात्री सरकारी डॉक्टरांना वाटत होती आणि तेच धड रात्री दहा नंतर जे जे मध्ये आणण्यात आलं होतं. एकाच शरीराचे दोन भाग एकत्र येताच डॉक्टरांची तपासणी वेगाने सुरू झाली. परंतु या प्रकरणात चिंतेचा प्रश्न एवढाच होता की राजभवनाच्या पटांगणात सापडलेलं शीर आदर्श गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या त्या तरुणीच्या धडाचेच आहे का, का या प्रकरणातून आणखीन काही नवीन भानगड बाहेर येणार आहे? परंतु ही शक्यता कमी होती. हे सारं डॉक्टरांच्या तपासणीवर अवलंबून होतं. त्यांच्या तपासाचा अहवाल नंतर पोलिसांकडे येणारच होता.